भेंडी काय भाव म्हणता मावशी? 800.
नाही हो ना, 800.
800, 800.
800 रुपये.
10 किलो वजन, 800 रुपये कॅरेट भेंडी.
अहो, तुम्ही देऊन जा ना काय असं कसं काय? पिशवी घ्या ना तुम्ही.
सेठ, काय भाव काढला शाहू? 700. आणि साधा नाही का आपला? साधा नाही का टमाटर? फायनल काय भाव विकला? 700. माऊली, गोल्टी हा? गोल्टी 500. गोल्टी माल अशा प्रकारचा बारीक माल पाहू शकता, 500 रुपये कॅरेट. आणि अशा प्रकारचा 700 रुपये कॅरेट, मोठी साईज, 700 रुपये कॅरेट. चला ठीक. ही कोणती व्हरायटी आहे तर? N21. काय 400 पडली ना? 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 400 रुपये कॅरेट. चला, एवढा भारी माल. 525 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 525, 525 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. 525 रुपये कॅरेट. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 400 रुपये कॅरेट कारले अशा प्रकारचा माल झालेला आहे. 400 रुपये कॅरेट.
ए सुभाष, सुभाष, सुभाष.
400 रुपये कॅरेट. हे काय भाव पडले तर?
हे पडले 500 रुपये.
हे 472 पडलं आहे.
400.
अजून त्याच्यावरती भाव आहे. कोणती व्हेरायटी? 472.
कमलेश आहे ना.
472 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. याचं लेबल द्या. नाही, ते नाही, ते नाही.
लगेच आलो.
472. ठीक आहे, बस.
येतो बरोबर.
607 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. माऊली, चिवा आहे काही? चिवा कोणती? कावेरी का? 607 पडले.
607 रुपये कॅरेट. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी. धन्यवाद. 607. 630. कोणती आर्यन आहे ना? चला, चांगले गेले माऊली. किती तोडा येतं? 10वा. चांगले गेले, एकदम भारी. 630 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. आर्यन व्हेरायटी कारले. 285, 285 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 285. 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 320, 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलके 320, 320 रुपये कॅरेट.
एक रामबाबूला चार आहे.
हे 350 गेलं. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 350, 350 रुपये कॅरेट. 788 पडला. कोणती व्हरायटी दादा? सोरठ. अच्छा, 788 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 788, 788 रुपये कॅरेट सोरठ व्हरायटी अशा प्रकारचा दोडका झालेला आहे. सेट बघू. 788. लेबल ठेवा खिशात पहिले. माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं? दिंडोरीच्या आत. धन्यवाद. 842 गेला काका.
842.
हा, कोणती व्हेरायटी तरी?
नामदानी.
लेबल खिशात ठेवा आधी जरा. 842. अशा प्रकारचा माल पाहू शकता. नामधारी व्हेरायटी दोडका 842. कुठले गाव, गाव कोणतं आपलं?
गोटी जवळ गाव आहे आमचं दामणी.
धन्यवाद. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 300, 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. 458 गेली. कोणती व्हेरायटी हो काका? 458 पडली. 458, 458 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 458 रुपये कॅरेट.
531 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 531, 531 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. 531 रुपये कॅरेट काकडी. 4200ला 7 कॅरेट का? साईन 7 42 600. चला, चांगली वाढ झालेली आहे, बरं आहे वातावरणात, असंच पाहिजे. हजारापर्यंत भाव आहेत बरं का. सागर काकडी 600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा. शाईन ना 5800ला 6. कोणती व्हेरायटी माऊली? बरं, सागर व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपले? तालुका? धन्यवाद. किती कॅरेट आणले होते? 13 कॅरेट का?
तो घे, तुला सांगतोय.
कोण म्हणली आहे रे?
नंतर भेट मला येऊन असा.
1068 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1068. 501 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 501, 501 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 501 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
58.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
देवळा, देवळा.
तालुका देवळा. 501 गेला ना? गेला नाही का? धन्यवाद. 6500ला 12 कॅरेट. कुरेगाव. आता कुरेगाव कुठं आले?
कोरेगाव आलं बघ पिशी.
घ्या हो. कुरेगाव कुठं आलं हो? इगतपुरी. 540 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 250 रुपये कॅरेट डांबडी वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे. 250 रुपये कॅरेट. 395 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. 395, 395. ते तुमचंच आहे का हो? ते 250 गेलं. 395. 126 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
311.
126, 126 रुपये कॅरेट. 126 अशा प्रकारचा माल पाहू शकता.
एक 311.
126 रुपये कॅरेट बदला माल.
300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 300, 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा 300. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोणती व्हेरायटी तर? निर्मल? नाही नाही, निर्मल आहे नाही. ओके, अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल 48. आपलं गाव माऊली? तालुका पेठ. धन्यवाद. 350 रुपये कॅरेट. 450 रुपये कॅरेट. क्या
185,
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 450 रुपये कॅरेट.
195, 200, 272, 205.
माऊली नमस्कार. लाल वांगे काय भाव झाले आज?
नमस्कार. लाल वांगे आवक थोडी कमी झाल्यामुळे टाईट झाली पोझिशन.
कुठ?
1100-1200 पर्यंत रुपये विकेल.
आणि कमीत कमी हलके माल
कमीत कमी 800-900च्या पुढेच.
800-900च्या पुढंच. उद्या राहील बाजार कसं काय?
नाही, आता बाजार कमी होणार नाही, बाजार कमी नाही होणार.
म्हणजे आजचे सरासरी भाव किती कुठपर्यंत आहे?
1000च्या आजूबाजू,
800 ते.
800 ते 1100, 1150 पर्यंत.
ओके, धन्यवाद माऊली. आणि गावठी वांगे?
गावठी वांगे 1000-1200 रुपये.
अच्छा, हे 1051 गेलेलं आहे ना. चला, धन्यवाद. धन्यवाद.